नमस्कार मी सिद्धार्थ भडकुंबे जनता संघर्ष न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे श्री वटुरुक्ष मंदिरात श्रद्धे भक्तीभावाने गुरुपौर्णिमा साजरी अनेक भाविक श्री स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक श्री वटुरुक्ष स्वामी महाराज देवस्थान श्री गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या व असंख्य स्वामी भक्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला दत्तावतारे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे गुरूंचे गुरु सद्गुरूंचे गुरु त्रैलोक्याचे नाथ ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांची महिमा म्हणजे येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान होय गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुंचा पूजनीय दिवस अशा या पूजनीय दिवशी म्हणजेच गुरुपौर्णिमे दिवशी स्वामींच्या दर्शनास भाविक विशेष महत्व देतात दिवसभरात असंख्य भाविकांनी या पावन दिवशी स्वामींचे दर्शन घेऊन कृतार्थ झाले भाविकांची गर्दी लक्षात घेऊन स्वामी दर्शनाकरता मंदिर परिसराचा महाद्वार रात्री दोन वाजता उघडण्यात आला होता पहाटे चार वाजता समितीचे चेअरमन महेश चिंगळे यांच्यासह भाविकांच्या उपस्थितीत मंदिराचे पुरोहित मोहनराव पुजारी मंदार महाराज पुजारी व्यंकटेश पुजारी यांनी श्रींची काकड आरती व गुरुपूजन केले मंदिर भाविकांना दर्शनाकरता खुले करण्यात आले स्वामी भक्तांच्या दर्शन रांगेची सोय मंदिराच्या दक्षिण महाद्वार परिसरात पत्राचेड व शेडनेत बॅरिकेटिंग करून करण्यात आली होती सकाळी सहा नंतर भाविकांची रांग चौकापर्यंत लांबली होती ती संध्याकाळी सहा वाजेपर्यंत भाविकांच्या वाढत्या ओघामुळे कायम राहिली सकाळी साडे दहा वाजता श्री गुरुपौर्णिमेनिमित्त श्रींची महानवेद्या आरती मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाली तदनंतर सर्व स्वामी भक्तांना देवस्थानच्या वतीने शिराप्रसाद वाटप करण्यात आले स्वामी भक्तांच्या वाढत्या गर्दीमुळे आरतीनंतर सर्व स्वामी भक्तांना टप्प्याटप्प्याने दर्शनास सोडण्यात आले गुरुपौर्णिमेनिमित्त देवस्थानच्या वतीने सकाळी अकरा ते तीन या वेळेत मैंदरी गाणगापूर रोडवरील भक्त निवास आयोजित करण्यात आलेल्या भोजन महाप्रसादाचा अनेक भाविकांनी लाभ घेतला गुरुपौर्णिमेनिमित्त माजी आमदार सिद्धाराम मेते व अन्य मान्यवरांसह अनेक स्वामी भक्तांनी श्रींचे दर्शन घेतले सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरता मंदिर समितीच्या वतीने भाविकांच्या सेवार्थ मंदिर परिसरात ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय मंदिरात येण्यासाठी एक रस्ता बाहेर जाण्यासाठी एक रस्ता योग्य ठिकाणी दोन चप्पल स्टँड मंदिर परिसरात प्रवेश करतात भाविकांसाठी साऊंड सिस्टीमवर स्वामींच्या भक्तिगीतांचे वादन महिला व पुरुष वेगळ्या रांगेतून विशेष दर्शन रांगेचे नियोजन पावसापासून सुरक्षा करण्याकरता दक्षिण महाभारती गेटपर्यंत पत्राशेळ उभा करण्यात आले होते मंदिर समितीच्या या नियोजनबद्दल दर्शन व्यवस्थेमुळे कोणतीही बाधा निर्माण न होता वृद्धांसह सर्व स्वामी भक्तांचे दर्शन अत्यंत सुलभतेने झाल्याने भाविक दर्शन झाल्याने धन्य झालो असल्याचे मनोगत व्यक्त केले याप्रसंगी मंदिर समितीचे चेअरमन माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक शिवशरण असलेर पाटील सर गिरीश पवार संजय पवार स्वामीनाथ लोणारी श्रीशैल गवंडी सागर गोंडाळ प्रसाद सोनार अमर पाटील संतोष पराणे व देवस कर्मचारी व सेवकऱ्यांनी परिश्रम घेतले